सतत लोक काय म्हणतील हा विचार माणसं का करतात हेच मला कळत नाही. यातले लोक कोण हे सुद्धा कळत नाही. त्यांना इतरांच्या आयुष्यात एवढा इंटरेस्ट का आहे ते सुद्धा कळत नाही. ह्याच लोकांची भीती लहानपणापासून दाखवली जाते. आई वडिलांना न पटणा या किंवा त्यांनी कधीही हे न केलेल्या गोष्टी करायला गेलं की लोक काय म्हणतील च तुणतुण ते वाजवू लागतात. पण तू असं का करतेस असं का नाही विचारत. माझ्या सुदैवाने माझ्या पालकांनी मला कधीच अशा न दिसणा या लोकांची भीती घातली नाही. उलट काहीही केलं आणि नाही केलं तरी लोक बोलणारच आहेत. त्यापेक्षा तुला वाटतंय ते कर आणि आनंदी राहा असंच ते सांगत आलेत. मी अजूनही अविवाहित आहे, पण त्याची त्यांना काळजी नाही. लोक काय म्हणतील याचा विचार ते करत नाहीत आणि समस्या वाढवून ठेवत नाहीत. आता हे सगळं लिहिताना मी लोक काय म्हणतील हा विचार न करता लिहिलेला आहे. त्यांना बोलू दे काय बोलायचं ते, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे. स्वतःचा विचार करणे महत्वाचे. लोकांना काय वाटेल याचा विचार करून आपण आपले नुकसान करून घेतो. कोणीही दुसऱ्याच्या मनात काय चालले आहे हे सांगू शकत नाही आणि स्वतःला काय वाटेल याचा विचार करण्यात स्वार्थ अजिबात नाही. स्वतःचे विचार, भावना, ताकद, वीकनेस ओळखल्याशिवाय कुठे प्रगती करायची हे कसे ठरवणार? कोणती नोकरी करायची पासून कोणती कंपनी धरायची, त्यात पण लोक काय म्हणतील, अरे नोकरी असलेली गरजेची, मग ते कॉल सेंटर असो की मॅकडोनाल्ड, काम काम असतं. आपण समाजात वावरताना आपली पदप्रतिष्ठा ही समाजातील लोकच ठरवितात. त्यामुळे साहजिकच काही पण निर्णय घेताना लोक काय म्हणतील हा विचार सर्वात प्रथम डोक्यात येतो. यावर सखोल विचार केला तर लोकांनी काही विचार केला तर त्याचा आपल्या करणीवर काही फरक पडत नाही. पण आपण अशा विचारांना जास्त महत्त्व देतो आणि एखाद्या अडचणीवर मार्ग काढण्याऐवजी त्यात जास्त गुंतत जातो. मी अनुभवातून सांगतो, नातेवाईक, आप्तेष्ट सोडले तर सामान्य लोक एखादी घटना तात्पुरती चर्चा करून विसरून जातात. त्यांना असे विषय फक्त एक चरवण म्हणून लागतात. त्यांना अशा घटना फक्त एखाद्या ठिकाणी चर्चा करणे एवढ्या पुरताच मर्यादित असतो. आपण मात्र ते विसरत नाही. मला तरी वाटते की बऱ्याच अशा कौटुंबिक किंवा वैयक्तिक घटना असतील, त्या शक्यतो आपण काळजी घेऊन चार भिंतीच्या आतच ठेवाव्या आणि जरी बाहेर माहीत पडले तर आपण अशा गोष्टीकडे दुर्लक्ष करणे हा योग्य पर्याय आहे.